महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात होणार नवीन बदल, नियम लागू. पहा बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. महागाई भत्ता आणि त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या जीवनावर सतत चर्चेचा विषय राहिला आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करून त्यांची चिंता काही प्रमाणात दूर केल्याचे दिसत आहे. परंतु महागाई भत्त्याच्या गणनेत बदल करण्याची वेळ आता आली आहे. नवीन महागाई भत्ता गरज. सध्याच्या पद्धतीनुसार महागाई भत्ता 50% होईल आणि नंतर शून्यावर येईल. परंतु जेव्हा महागाई भत्ता 50%पेक्षा जास्त असेल तेव्हा कर्मचाऱ्यांना आर्थिक फटका बसेल. या समस्येचा उपाय म्हणून सरकारने महागाई भत्त्याची गणना करण्याची नवीन पद्धत सुचवली आहे. नवीन पद्धत. जुलै 2024पासून महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी नवीन तंत्र आणि सूत्र वापरले जाईल. या नवीन पद्धतीमुळे महागाई भत्ता कायमचा शून्यावर येणार नाही, त्याऐवजी तो हळूहळू वाढत राहील आणि महागाईशी सुसंगत राहील. फायदे. कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल. नवीन गणना पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांचे उत्पन्न महागाईशी सुसंगत राहील आणि त्यांना जगण्याचा दर्जा सुधारण्यास मदत करेल. प्रोत्साहन मिळेल. वाढत्या महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांची कामाची क्षमता वाढेल. आर्थिक स्थिरता. नवीन पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत स्थिरता येईल आणि भविष्यातील आर्थिक आव्हाने समोर जाता येईल. आव्हाने. वाढत्या खर्चाचा भार. महागाई भत्ता वाढणे सरकारची आर्थिक भार आणणारे ठरेल. प्रशासकीय अडचणी. नवीन गणना पद्धत लागू करण्यासाठी प्रशासकीय बदल करावे लागतील, जे अवघड काम असू शकते. नवीन महागाई भत्ता गणना पद्धतीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, परंतु या बदलासह काही आव्हाने येतील. तथापि दीर्घकालीन फायदे लक्षात घेता हा बदल कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक ठरेल आणि त्यांना निरोगी जीवनशैली जगण्यास मदत.